सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या आणि 10 वर्षापूर्वी शस्त्र बाळगण्याचे गुन्हे दाखल असलेल्या संशयित आरोपींच्या घरझडतीत 38 संशयितांना अटक करण्यात आली आहे. संशयितांकडून 5 गावठी कट्टे, 18 कोयते, 9 तलवारी आणि 3 चाकू जप्त करण्यात आले आहेत. विशेष मोहीम अंतर्गत परिमंडळ 2 मध्ये पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशान्वये ही कारवाई करण्यात आली आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अवैध शस्त्रांचा शोध घेण्यासाठी परिमंडळात 2 मधील nashik road, Upnagar, Deolali camp, Ambad, Indiranagar, Satpur police ठाण्याच्या हद्दीत 16 ते 30 मार्च या कालावधीत विशेष कॉम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आले आहेत. या कारवाईत रेकॉर्डवरील 10 वर्षातील भारतीय हत्यार कायद्यानुसार गुन्हे दाखल असलेल्या आरोपींच्या घरांची झडती घेण्यात आली आहे. पोलीस ठाण्यांतर्गत केलेल्या कारवाई 257 आरोपींच्या घरांची झडती घेण्यात आली आहे. 33 गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. 38 संशयितांना अटक करण्यात आली आहे. वरिष्ठ पोलिसांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. जागर जनस्थानसाठी अश्विनी राठोडसह ब्युरो रिपोर्ट, nashik.